मंडळी, एकूणच पावसाळा सुरू होत आहे, अशातच राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यभरात गेल्या 4 दिवसांपासून पावसाचा जोर पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली आहे. मान्सून दाखल झाल्यानंतर आठवड्याभरानंतर पावसानं उघडीप घेतली होती, परंतु आता राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आता दक्षिणेच्या बहुतांश भागात दाखल झालाय. उत्तरेकडील राज्याच्या दिशेनं मान्सूनचा प्रवास सुरू असून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये आता पावसाचा जोर असेल. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार चक्राकार वाऱ्यांचा ओघ सध्या राजस्थान आणि आजूबाजूच्या परिसरात सक्रिय आहे. कोकण, मुंबई तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक जिल्ह्यामध्ये काल दिवसभरात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. IMDचे पुणे प्रमुख AS Hosalikar यांनी दिलेल्या माहितीनुसार आज 7 जून तीव्र पावसासह ढगांचा गडगडाट होण्याची शक्यता आहे. येत्या 3 ते 4 तासात पुण्यात बारामती, दौंड, इंदापूर तसेच मुंबई, ठाणे, रायगडमध्ये पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये 7, 8, 9 जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे.